नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी बेडशीट हे असतंच. मग तुम्ही कधी या बेडशीटला रबर बँड लावून बघितला आहे का, किंवा त्याचा आपल्या रोजच्या उपयोगामध्ये काय फायदा होऊ शकतो हे आजपर्यंत कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेडशीटला या ठिकाणी रबर बँड लावल्यानंतर आपला काय फायदा होऊ शकतो हे या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक बेडशीट घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी सिंगलवाला बेडशीट घेऊ शकता, डबल बेडशीटची आपल्याला गरज नाही आहे, कारण जर डबल घेतलं तर हे खूप जास्त मोठं होऊ शकतं. म्हणून मी या ठिकाणी सिंगलवाला बेडशीट घेतला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला बेडशीटला फोल्ड करून घ्यायचं आहे. तसंही आपल्या घरामध्ये जुने बेडशीट पडलेले असतातच, मग त्याचा अशा पद्धतीने जर आपण वापर केला तर नक्कीच आपलं भरपूर अशी रोजच्या कामामध्ये उपयोग होऊ शकतो. आणि या ठिकाणी आपल्याला बेडशीटला कुठेच कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. तर बघा, खालचा जो भाग आहे व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने आपल्याला छोट्याशा प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे आणि खालच्या बाजूला एक असा रबर बँड लावून याला व्यवस्थितरित्या पॅक करायचं आहे. बस एवढंच करायचं आहे, जास्त काही अवघड नाही आहे, कुणालाही जमेल इतकी सोपी पद्धत आहे. आता बघा, या ठिकाणी खालचा भाग अशा पद्धतीने पॅक झाल्यानंतर उरलेला वरचा भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने दोघं ज्या बाजू आहे त्या अशा फोल्ड करून घ्यायच्या आहे. त्यानंतर बघा, आता हँगर घ्यायचा आहे आणि हँगरला या वरच्या भागामध्ये व्यवस्थितरित्या अडकवायचं आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते, जे की तुमच्या खूप उपयोगाचे असू शकतात. त्यामुळे बघा, आता हा वरचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे काटेपिन. आता ठीक आहे, तुम्हाला काटेपिन जर नसेल लावायच्या तर तुम्ही या ठिकाणी सुई धाग्याने शिवून घेतलं तरीही चालेल, परंतु काटेपिनने सुद्धा हे अगदी पॅक राहतं, अजिबात निघत नाहीत. मी या ठिकाणी काटेपिनचाच वापर केला. आता बघा, तुम्हाला किती हाईट हवी यानुसार तुम्ही याला कमी जास्त करू शकतात. आता बघा, मला याची जी हाईट आहे ती एवढी हवी हाईट नको होती, म्हणून मी या ठिकाणी वरचा जो भाग आहे तो या ठिकाणी पुन्हा जास्त असा फोल्ड करून घेत आहे, जेणेकरून जी हाईट आहे ती कमी होईल. आता तुम्हाला जेवढी हाईट हवी आहे तेवढ्या हाईटनुसार तुम्ही याला बनवू शकतात. बघा, मी या ठिकाणी वरचा भाग अजून जास्त खालीपर्यंत फोल्ड करून घेतलेला आहे, जेणेकरून याची जी हाईट आहे ती कमी झालेली आहे अशा पद्धतीने. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. आता बघा, याचा वापर कसा करायचा हा देखील तुमच्याकडे प्रश्न पडला असेल, परंतु अजून एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी लागणार आहे, ती म्हणजे खालचा जो भाग आहे ज्या ठिकाणी आपण रबर बँडने याला व्यवस्थित पॅक केलं त्या ठिकाणी आपल्याला एक कार्डबोर्डचा पुठ्ठा घ्यायचा आहे आणि तो कार्डबोर्डचा पुठ्ठा त्यामध्ये फिक्स करायचा आहे. आता ठीक आहे, तुमच्याकडे जर कार्डबोर्डचा पुठ्ठा नसेल तर तुम्ही जो रायटिंग पॅड असतो आपला मुलांचा, लहान मुलांचा वगैरे रायटिंग पॅडसुद्धा तुम्ही या ठिकाणी लावू शकतात. अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट हा कार्डबोर्डचा पुठ्ठा यामध्ये परफेक्ट बसतो. तर बघा, कुठेही याला शिवण्याची सुद्धा गरज नाही. खालच्या साईडने ज्या ठिकाणी आपण गाठ मारली आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आपण रबर बँड लावला आहे त्या ठिकाणी हा पुठ्ठा व्यवस्थित अशा पद्धतीने अडकून द्यायचा आहे. आता बघा, मी याचा वापर कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित याचा दाखवणार आहे. तर बघा, मी याला कुठेतरी तुम्हाला जिथे अडकवायचं त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या असं अडकून द्यायचं आहे. आता मी काही जे कपडे आहेत ते तुम्हाला यामध्ये ठेवून दाखवत आहे. अगदी छान सुंदर असं आपलं कपडे ठेवण्यासाठीचं एक ऑर्गनायझर तयार झालेलं आहे, जे की आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये तयार केलेलं आहे. आणि वरचा हा एक्स्ट्राचा जो भाग होता तो बघा, या ठिकाणी आपण जे कपडे ठेवतो ते झाकून ठेवण्यासाठी, ज्यावरती धूळ बसू नये यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता. आणि बघा, मी काही जे कपडे आहेत ते सुद्धा तुम्हाला यावरती ठेवून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट व्यवस्थित समजेल. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला डेली यूजचे कपडे म्हणा किंवा काही कपडे आपल्याकडे असे भरपूर जुने पुराणे कपडे असतात ते सुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. आणि खूप सोप्या पद्धतीने हे तयार केलेलं आहे, मजबूत देखील आहे, अजिबात यामधून कपडे खाली पडणार नाही किंवा खराबसुद्धा होणार नाही. छान ट्रिक आहे, त्यामुळे आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. अतिशय सुंदर एक ऑर्गनायझर आपण या ठिकाणी तयार केलेला आहे, जे की न शिवता न कट करता तयार झालेला आहे आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसत आहे. नक्की ट्राय करून बघा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.